पहिल्या राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी घेतली उपमुख्यमंत्रिपदाची शपथ. सुनेत्रा पवार यांनी आज उपमुख्यमंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांना राज्यपालांनी पद व गोपनीयतेची शपथ दिली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. अजित पवार यांच्या निधनानंतर गटनेतेपदी सुनेत्रा पवार यांची आज राष्ट्रवादीच्या आमदारांनी निवड केली. दरम्यान सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या आहेत. त्यांना अर्थमंत्री हे खाते सध्या देण्यात आले नसून त्यांच्या जागी त्यांना इतरत्र खाते देण्यात आले आहे. तर राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांना अर्थ खाते देण्यात आले नाही. त्यांच्याकडील देण्यात आलेले खाते यामध्ये उत्पादन शुल्क, क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास मंत्रालय यांचा समावेश आहे. दरम्यान सुनेत्रा पवार यांनी आज उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतली आहे. दरम्यान अजित पवार उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे अर्थ खातेही होते. यामुळे हे अर्थ खाते उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांना मिळणार का? यानंतर आता मात्र अधिवेशनात बजेट आहे, हे बजेट कोण सादर करणार याकडेही राज्याचे लक्ष लागले असून तर सुनेत्रा पवार यांच्याकडे आता इतर खाते देण्यात आली आहे, मात्र त्यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथही देण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी शपथ घेतली.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
धन्यवाद.